ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गेल्या पाच दिवसांपासून अभयारण्यात न दिसलेला वाघ दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी एकच्या सुमारास उक्कडगाव, तालुका बार्शी शिवारात दिसल्याचा दावा शेतकरी मिठू वाघमारे यांनी केला आहे. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा उक्कडगाव शिवारात वाघाचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. मिठू वाघमारे व अन्य चार महिला गव्हाची कापणी करत असताना त्यांना अंदाजे दोनशे फूट अंतरावरून वाघ जात असल्याचे दिसले. वाघमारे यांनी सोबतच्या महिलांना याबाबत माहिती दिली. मात्र तोपर्यंत वाघ नदीच्या कडेला असलेल्या दाट झाडीत गायब झाला. वाघ येडेश्वरी मंदिराच्या दिशेने आला असून पुढे नदीच्या कडेला जाऊन दिसेनासा झाल्याचे सांगितले. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी मिठू वाघमारे यांच्या गोठ्यातील वासरांवर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले होते. ही घटना ताजी असतानाच आज वाघाचे दर्शन झाल्याने स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी उक्कडगाव शिवारात वाघाने एकाच वेळी तीन जनावरांवर हल्ला करून ठार केले होते. वन विभागाने तातडीने दखल घेऊन या वाघाचा शोध घ्यावा अशी मागणी होत आहे. वाघाच्या उपस्थितीबाबत वन विभागाने सत्यता पडताळून आवश्यक ती सुरक्षा उपाययोजना कराव्यात, अन्यथा मोठा अनर्थ होऊ शकतो अशी भावना शेतकरी व ग्रामस्थ यांनी व्यक्त केली आहे.